तुम्ही विड्रॉ कराल, कॅन्सल कराल तो GR, त्याच्यामधले जे ॲम्बिग्युटीज आहेत, ज्या काही संभ्रम निर्माण करणाऱ्या गोष्टी आहेत, काही काढायचं असेल त्यातून काही शब्द, ते तुम्ही ताबडतोब करावं.
आपल्या जी आरला शब्द सुद्धा बदलायचा नाही, धक्का सुद्धा लागला नाही पाहिजे. नसता Maharashtra त ना एका बी नेत्याला फिरवून नाही देणार.
ओबीसी समाजाच्या नेत्यांना सांगू इच्छितो, आपण GR नीट वाचा, कुठेही सरसकट कोणालाही आरक्षण दिलेलं नाही.
मराठा GR आधी वाचा असं सांगण्याची वेळ राज्याचे प्रमुख असलेल्या मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यावर आली आहे. राज्यात पुन्हा एकदा मराठा आरक्षणाचा मुद्दा तापलाय. सरकारनं काढलेला दोन सप्टेंबरचा GR, त्यावर O B C, N T, V J N T नेत्यांनी रस्त्यावर उतरून त्याला विरोध केलाय. रस्त्यावरच्या लढाईसोबतच जी आरच्या विरोधात मुंबई High Court आत दोन याचिकाही दाखल केल्यात. खरंच हा GR वाचला गेलाय का? त्याचा अर्थ आपापल्या सोयीनुसार राजकारणासाठी करतायत का, हे आपण आज सविस्तर पाहणार आहोत. नमस्कार, मी विहंग ठाकूर. नव्या मराठा जी आरवरून राज्यात तापलेलं वातावरण दिसतंय. एका बाजूला Chhagan Bhujbal आंसह ओबीसी नेते सरकारवर तुटून पडलेत. आमच्या कोट्यावर गदा आणू नका असं ते स्पष्ट म्हणतायत, तर दुसऱ्या बाजूला मनोज जरांगे मात्र आरक्षणाच्या मागणीवर ठाम आहेत. कुणबी दाखले द्या, आम्ही मागे हटणार नाही असं ते जाहीर करतात. या सगळ्या गोंधळात मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी पत्रकार परिषदेत थेट सुनावलं, GR आधी नीट वाचा, कुणालाही सरसकट आरक्षण दिलेलं नाही. नव्या जी आरला विरोध करणाऱ्यांना राज्याचे प्रमुख आश्वस्त करतायत, तरी मग विरोधाचा सूर का उमटतोय? जरांगेच्या कुणबी प्रमाणपत्राच्या मागणीला ओबीसी नेत्यांचा विरोध थेट रस्त्यावर सुरू झाल्यानं राज्यातलं वातावरण ढवळून निघालंय. Maharashtra तील मराठा समाज हा कालांतराने शेतीकडे वळलाय. मोठ्या प्रमाणावर ग्रामीण भागात राहणारा हा समाज आहे. गेल्या काही दशकांपासून मराठा समाज शैक्षणिक आणि आर्थिक मागासलेपण दाखवत आरक्षणाची मागणी करत आलाय. एकोणीसशे नव्वदच्या दशकापासून ही मागणी हळूहळू वाढली आहे. पण दोन हजार चौदा नंतर आंदोलनांनी उग्र रूप घेतलं. लाखो लोकांनी मोर्चे काढले. मराठा मोर्चानं संपूर्ण Maharashtra गाजवला. दोन हजार अठरामध्ये तत्कालीन फडणवीस सरकारने मराठा समाजासाठी स्वतंत्र सोळा टक्के आरक्षण दिलं होतं. नंतर ते बारा टक्के शिक्षणात आणि तेरा टक्के नोकऱ्यात केलं गेलं. तसा कायदाही पास केला. मात्र मे दोन हजार एकवीस मध्ये सर्वोच्च न्यायालयानं हा कायदाच रद्द केला. त्यांचं कारण आरक्षणाची एकूण टक्केवारी पन्नास टक्के मर्यादेपेक्षा जास्त होते, त्यामुळे संविधानातील तरतुदींशी विसंगत ठरलं. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालामुळे मराठा समाजाला मिळालेलं आरक्षण पूर्णपणे निघून गेलं. त्यामुळे समाजात नाराजी वाढली. या पार्श्वभूमीवर हैदराबाद गॅझेटचा संदर्भ महत्त्वाचा ठरतो.
एकोणीसशेच्या दशकाच्या सुरुवातीला निजामाच्या हैदराबाद राज्यात मराठा समाजातील काही गटांना कुणबी म्हणून नोंदी मिळाल्या आहेत. या नोंदी सरकारी दाखल्यांमध्ये उपलब्ध आहेत. सरकार असं म्हणतं की ज्या मराठ्यांच्या वंशावळीमध्ये कुणबीची नोंद असेल त्यांना ओबीसी गटात समाविष्ट करता येईल. यामुळेच मागील काही वर्षात कुणबी दाखले मिळवा हा मोठा मुद्दा बनलाय. हीच पोकळी भरून काढण्यासाठी म्हणजे आरक्षणाची कायदेशीर चौकट राखत मराठा समाजाला आरक्षणाच्या ढाच्यात आणण्यासाठी आता महायुती सरकारनं दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नवीन GR काढलाय. आता पाहूयात मराठा जी आरमध्ये नेमकं काय आहे. दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी Maharashtra सरकारनं मराठा समाजासाठी नवीन शासन आदेश निर्णय म्हणजे GR काढला. या जी आरचा प्रमुख केंद्रबिंदू हा कुणबी दाखल्यांवरच होता. ज्या व्यक्तीच्या किंवा त्याच्या पूर्वजांच्या सरकारी नोंदींमध्ये कुणबी असा उल्लेख असेल त्या व्यक्तीला ओबीसी गटातील कुणबी दाखला मिळेल. म्हणजेच मराठा समाजातील प्रत्येकाला सरसकट आरक्षण नाही, फक्त पुरावा असलेल्यांनाच हा लाभ मिळेल. निजामकालीन हैदराबाद गॅझेट किंवा जुने सातबारा, आठ अ जातीचे दाखले, शाळेची नोंदवही, जन्मनोंदी इत्यादी कागदपत्रांमधून कुणबी असल्याचा पुरावा सादर करावा लागेल. ज्यांना दाखले हवे आहेत त्यांना आवश्यक कागदपत्र शोधण्यासाठी आणि मिळवण्यासाठी शासन यंत्रणा मदत करेल. विशेष हेल्प डेस्क जिल्हा आणि तालुका स्तरावर सुरू होणार. जी आरमध्ये स्पष्ट नमूद आहे की हा निर्णय सरसकट आरक्षण देणारा नाही, फक्त ज्यांच्याकडे ठोस पुरावा आहे त्यांनाच कुणबी दाखले मिळतील. हे सर्व दाखले ओबीसींच्या कुणबी गटातच दिले जातील. म्हणजेच ओबीसींसाठी आरक्षित असलेल्या नोकरी आणि शिक्षणाच्या कोट्यातूनच नवे लाभार्थी येतील, वेगळं आरक्षण नाही. सरकार म्हणतंय आरक्षणाचा हा निर्णय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाला अनुसरून आहे, त्यामुळे न्यायालयात टिकेल. संपूर्ण प्रक्रिया पारदर्शक ठेवण्याची जबाबदारी राज्य सरकारची आहे. ज्या व्यक्तींची कागदपत्र योग्य नाहीत त्यांचे अर्ज सरळ रद्द होतील. असं असलं तरी ओबीसी नेत्यांचा नव्या जी आरला विरोध कायम आहे. ओबीसी नेते Chhagan Bhujbal म्हणतायत की सरकारने GR काढताना ओबीसींची भूमिका विचारात घेतलेली नाही. मराठा समाजाचं स्वतंत्र दहा टक्केचं आरक्षण रद्द करायचं का असा सवालही त्यांनी केलाय. तुम्हाला जे मिळालं ते ठेवा, पण आमच्या कोट्यावर डोळा नको असं Chhagan Bhujbal म्हणतायत. जरांगेशाही नाही, लोकशाही आहे. सतरा सप्टेंबरची डेडलाईन चुकीची असा सूचक इशारा भुजबळांनी दिलाय. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवारांचं म्हणणं आहे की सरकारकडे स्पष्ट धोरण नाही. जी आरने ओबीसी समाजात संभ्रम निर्माण केलाय. मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यायला हवं. तर लक्ष्मण हाके म्हणतात की मराठा आरक्षणाचा GR बेकायदेशीर आहे, यामुळे ओबीसी आरक्षण संपुष्टात येईल. हे राज्य मराठी माणसांचं नाही तर फक्त मराठ्यांचं आहे असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. कुणबी दाखले देताना ओबीसींच्या मूळ नोंदींची छाननी होईल आणि कोटा कमी होईल अशी भीती हाके यांनी व्यक्त केली आहे. दरम्यान अखिल भारतीय वीरशैव युवक संघटनेनं मराठा समाजाच्या नव्या GR विरोधात पहिली याचिका दाखल केली आहे. नव्या मराठा जी आरवरून पुन्हा Maharashtra चं राजकारण तापलंय. मुख्यमंत्री फडणवीस म्हणतायत GR आधी वाचा.
ओबीसी नेते म्हणतायत GR मागे घ्या, जरांगे पाटील म्हणतायत खरे पुरावे असलेल्या मराठ्यांना न्याय द्या आणि शंभूराज देसाई म्हणतायत जी आरला कोर्टातही धोका नाही. दोन याचिका आधीच High Court आत दाखल झाल्यात. आता सगळ्यांच्या नजरा न्यायालयाच्या पुढील सुनावणीवर आणि सरकारच्या पुढील पावलांवर आहेत. तुम्हाला काय वाटतं, हा GR योग्य आहे का? तुमचं मत कमेंटमध्ये जरूर नोंदवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.